बघा, आजपासून मी बिग बाजारमध्ये पॅकिंगसाठी कामाला लागलेलो आहे आणि आज माझा पहिला दिवस आहे. मी इथे पॅकिंग करतो. चालू. वस्तू कमी घेतल्यात पण बिल मोठं दिलंय.
तर फ्रेंड्स, फायनली माझं जेवण झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते काय काय बनवलेलं आहे. इथे बनवलं आहे मी सुक्कं चिकन, हे बिर्याणी केलेली आहे, पण ती सील पॅक आहे कारण की वाफ जाऊ नये म्हणून. नंतर आणि इथे केलेले आहेत मी भरपूर साऱ्या भाकऱ्या. तर अशा एक एक उखाणा तरी व्हायला पाहिजे.
बोल.
मराठीत म्हणतात चंद्र, हिंदीत चांद, इंग्रजीत म्हणतात मून. मराठीत म्हणतात चंद्र, हिंदीत चांद आणि इंग्रजीत म्हणतात मून. राहुल रावांचं नाव घेते मी, गमरेंची सून.
अरे वा वा वा, मस्त मस्त. क्लॅप कर.
द्राक्षांच्या वेळीवरती द्राक्ष झाली जून.
हा.
द्राक्षांच्या वेळीवरती द्राक्ष झाली जून.
हा.
आणि गमरेंसाठी बोईसरवरून आणली श्रद्धा नावाची सून.
अरे वा वा, मस्त मस्त, खूप छान. देणार आहे आणि माझी एक अट असणार आहे की दोघांनी एकमेकांना भरवायचं आहे, कारण मी लग्नात नाही, कारण मी लग्नात नव्हते बघायला, त्याच्यामुळे दोघांनी एकमेकांना भरवायचं आहे.
अरे काय नाही. अरे पौर्णिमाच्या आयडिया thank you.
जुने झाल्यावर कोण विचारत नाही.
बरोबर आहे.
मग आम्ही नव्हतो ना लग्नात. Thank you.
Thank you.
जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. स्वागत आहे आपल्या पौर्णिमा धोत्रे vlogs या चॅनलमध्ये. जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझे बघायला मिळतील, तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर आज मी जात आहे capital mallमध्ये, स्टार बाजारमध्ये. थोडीफार शॉपिंग करायची आहे, म्हणजे घरी लागणाऱ्या गोष्टी घ्यायच्या आहेत. तर अद्वैतच्या पप्पाला सुट्टी आहे, तर म्हटलं चला मी तुमच्यासोबत काय काय शॉपिंग करणार आहे ते शेअर करते. अद्वैत पण रेडी आहे. अद्वैत,
मी कार्ड घेऊन मध्ये जाणार आहे.
कार्ड घेऊन कार्डने शॉपिंग करणार?
हा. हा.
अरे बापरे, तुझ्याकडे कार्डमध्ये पैसे आहेत का?
हा, माझ्याकडे चाबी पण आणली.
अरे वा वा. बघा आता अद्वैत तर फुल जोमात आहे, मी गेली कोमात. बघू आता काय शॉपिंग होते, व्लॉग कंटिन्यू बघा. अद्वैत बघा किती तरबेज आहे, माझ्या आधी जंप मारून आला. चला आता
आम्ही ते पण घेणार आहे.
काय घेणार आहे?
ते पण घेणार आहे.
हो हो.
आम्हाला ते पण, मला ते पण घ्यायचं.
तर मंडळी, निलेश यांचे फ्रेंड्स येणार आहेत घरी. त्यांचं नवीनच लग्न झालेलं आहे. भरपूर दिवसापासून त्यांना बोलवायची इच्छा होती, पण वेळच मिळत नव्हता आणि फायनली आज ती वेळ आलेली आहे. तर त्यांच्यासाठी मी चिकन घेते आणि चिकनपासून काय बनवणार आहे ते पुढे तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेलच.
म्हणून मी सांगतो, दोन्ही पण सेम आहे, त्यामुळे कुठले पण घे. हे काय गहू? काय गहू आहे का ज्वारी आहे? ज्वारी, ज्वारी, ज्वारी घे, ज्वारी.
अद्वैतला विचारा, अद्वैत मला बोलेल.
हे काय आहे अद्वैत?
गो.
कुठे?
ते आवडलं, हे आवडलं, ते.
सगळं आवडलं तुला?
हा.
अरे स्मूथ कोणी घेतलं हे? हे कोणाला? मला
नाही, मला. मी तर मला आहे.
हे अद्वैतला इकडे जातो.
हे मग.
हे अद्वैतला आणि हे मला.
आणि मला?
नाही, तुम्हाला नाही.
अरे मला पाहिजे ना.
नाही, तुम्ही नाही घेऊ शकत.
बघा, आजपासून मी बिग बाजारमध्ये पॅकिंगसाठी कामाला लागलेलो आहे आणि आज माझा पहिला दिवस आहे. मी इथे पॅकिंग करतोय, खूप बरं वाटतंय. पटापट पॅकिंग होते. म्हणजे ज्यावेळी आम्ही कस्टमरकडे मागणी करतो लवकर होत नाही, लवकर होत नाही, पण आज आम्हाला जाणवलं की आम्ही लवकर करतो. ते लोक काय करत नसतील माहिती नाही मला.
हां, कसं वाटतं पहिला दिवस जॉबचा? मग जॉब फिक्स झाला का?
अजून तरी नाही. फायनली आजचा दिवस संपला.
वस्तू कमी घेतल्यात पण बिल मोठं दिलंय.
आता अद्वैतची मजा बघा. <laughs> कसं वाटतं बाबू? मजा आली? तर मंडळी, फायनली आमची छोटी मोठी शॉपिंग झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली आमची शॉपिंग नक्की कॉमेंट करा. आणि अद्वैतला इथे शेवपुरी खाण्याची इच्छा झालेली आहे, तर मी पार्सल घेते आणि लवकरच घरी जाते, कारण मला जेवण वगैरे बनवायचं आहे. मी काय मेनू बनवते व्लॉग कंटिन्यू करा, अजून पुढे धमाल बाकी आहे. तर फ्रेंड्स, मी स्टार बाजारमधून आली आहे आणि थोडी फ्रेश वगैरे झाली. आता त्यानंतर जेवणाची तयारी करते, कारण माझ्या घरी आज खास पाहुणे येणार आहेत. नवविवाहित जोडपं माझ्या घरी येणार आहे. तर गेल्या वर्षी मे महिन्यात त्यांचं लग्न झालं होतं आणि मला जाता आलं नाही, कारण त्याच दिवशी रवीनाचं लग्न होतं. मी व्लॉग टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते. तर मी त्या लग्नाला गेले होते, म्हणून ह्या भाऊंच्या लग्नाला म्हणजे अद्वैतच्या पप्पाचे फ्रेंड्स आहेत, तर त्यांच्या लग्नाला मला जाता आलं नाही. तर मी त्यांना खास आज आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी खास डिनर मेनू ठरवलेला आहे. बिर्याणी करणार आहे, सुकं चिकन, भाकरी, सलाड असा मेनू ठरवलेला आहे. तर मी काय काय तयारी केली आहे तुम्हाला थोडक्यात दाखवते. तर इथे बघा, चिकन मॅरिनेट केलेलं आहे सुकं चिकनसाठी. इथे कांदा कट करून घेतलेला आहे बिर्याणीसाठी. हे सुकं चिकनचं वाटण, सुकं चिकनसाठीच हे वाटणाचीच तयारी चाललेली आहे. बिर्याणीसाठी हे चिकन मॅरिनेट केलेलं आहे. तर अशी तयारी झालेली आहे. सर्व जेवण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते मी काय काय मेनू बनवलेला आहे. आणि बघू त्यांची जर परमिशन असेल तर त्यांचा पण थोडाफार शूट घेईल. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. अशा प्रकारे मी सुकं चिकन बनवते. तुम्ही बघा किती ज्यूसी झालेलं आहे आणि मस्तपैकी त्याला रंग देखील आलेला आहे. हे बघा. तर आता वाटण वगैरे टाकायचं आहे. सुकं चिकन बनवते आणि इकडे ह्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे तांदूळ शिजण्यासाठी. आणि इथे बघा मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर आता हे भिजत ठेवलेलं आहे, अर्धा तास झालेला आहे आता. तर फ्रेंड्स, फायनली माझं जेवण झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते काय काय बनवलेलं आहे. आणि अजून भाऊ आणि त्या ताई आलेल्या नाही आहेत, तर बघून घ्या मी काय काय बनवलं आहे.
छोटाच मेनू केलेला आहे. इथे केलेला आहे सुकं chicken, chicken biryani seal pack आहे कारण वाफ जाऊ नये म्हणून. त्यानंतर कांदा टोमॅटो कट केलेला आहे. ते लोक आल्यानंतर दही मीठ ॲड करून कोशिंबीर रेडी होईल आपली. आणि इथे भरपूर साऱ्या भाकऱ्या केलेल्या आहेत. तर मंडळी, जेवताना मी व्हिडिओ घेतला नाही कारण जेवणार नाहीत, पोटभर लाजतील म्हणून. पण आता आईस्क्रीम त्यांना देणार आहे.
अरे काकीला दे.
आणि माझी एक अट असणार आहे की दोघांनी एकमेकांना भरवायचं आहे, कारण मी लग्नात नाही, कारण मी लग्नात नव्हते
अरे काही नाही.
हे मला माहित नव्हतं काही.
बघायला,
अरे
या पौर्णिमाच्या आयडिया सर्व.
त्याच्यामुळे दोघांनी एकमेकांना भरवायचं आहे. चला, नवीन आहात म्हणून हो, जुने झाल्यावर कोण विचारत
काय असं हे घे.
विचारत नाही, बरोबर आहे.
नाही. मग
बघ, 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 कसं, कसं, कसं होतंय?
आम्ही नव्हतो ना लग्नात. Thank you.
Thank you.
कसं, कसं?
तर मंडळी, आपली पूर्वीपासून प्रथा चालू आहे की कोणत्याही नवीन वधूवर जर घरी आलं तर त्यांना रिकाम्या हाती पाठवायचं नसतं आणि नवीन वधूची खणा नारळ आणि ओटी भरायची असते. तर मी ह्या वहिनींची साडी, नारळ वगैरे देऊन ओटी भरतीये आणि ह्यांची पुढच्या महिन्यात फर्स्ट ॲनिव्हर्सरी आहे. तर मी त्यांना ॲडव्हान्समध्ये माझ्या कुटुंबियातर्फे, माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देते. सुखाचा संसार करा, तुमचं नातं असंच टिकून राहू दे. आणि आम्हाला यांच्या लग्नाला जाता आलं नाही म्हणून मी त्यांचा असं पाहुणचार केलेला आहे. तर इथे अद्वैतला मी प्रेझेंट पाकिट द्यायला सांगितलं, तर बघा कसा घाईघाईत देतोय, लाजतोय तो. आणि निलेश पण शर्ट पीस देऊन भाऊंना जयभीम करतायत. तर खूप छान वाटलं. लावा ना थोडा, असं कसं त्यांना लावला नाही यांना नाही.
Advait,
बस.
Advait येऊन भेट ना. अरे काकाला भेट आहे का?
बाबू जय भीम कर,
अरे असं नाही, जवळ यायचं इकडून, जवळ यायचं.
जय भीम कर ना.
आम्ही कसं केलं तसं करायचं.
हा, जय भीम कर.
असं ना, असं गळ्यात भेटायचं. ए, नाही नाही, कोणी मला येतच नाही.
दोघांनी उखाणे घ्यायचे नाही, अजून तुम्हाला वर्ष व्हायचं आहे,
गेम झालं.
नाही, पण मला माहितीच नाही.
त्याच्यामुळे अजून तुम्ही नवीनच आहात.
मग घ्यायला लागेल आता, पर्याय नाही.
एक एक उखाणा तरी व्हायला पाहिजे.
तू कुठला घेतलेला का?
द्राक्षांच्या
नाही पाहिजे.
गाईज, आता सांगा तुम्हीच, नवीन वधूवर आहेत तर उखाणा तर झालाच पाहिजे. तर बघू भाऊ आणि वहिनी काय घेत आहेत. हां बोला, कोण घेत आहे पहिल्यांदा?
बोल.
मराठीत म्हणतात चंद्र, हिंदीत चांद, इंग्रजीत म्हणतात मून. मराठीत म्हणतात चंद्र, हिंदीत चांद आणि इंग्रजीत म्हणतात मून. राहुलरावांचं नाव घेते मी, गमरेंची सून.
अरे वा वा वा, मस्त मस्त, क्लॅप कर. वा वा वा. आता तुम्ही.
हा. द्राक्षांच्या वेळेवरती द्राक्ष झाली जून.
हा
द्राक्षांच्या वेळेवरती द्राक्ष झाली जून.
हा.
आणि गमरेंसाठी बोईसरवरून आणली श्रद्धा नावाची सून.
अरे वा वा, मस्त मस्त, खूप छान. तर हे आहेत माझ्या मिस्टरांचे मित्रच आहेत, पण माझे दीर आहेत. मी त्यांना कधी असं परकं मानलं नाही आणि त्यांनी पण नाही. आम्ही एक फॅमिलीच म्हणून राहतो. तर खूप छान वाटलं दोघंही आलात आणि आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल खूप खूप thank you. तर जेवण आवडलं की नाही?
धन्यवाद.
खूप छान, खूप छान
फार
हां.
होतं.
वहिनीने फार छान जेवण बनवलेलं आणि खूपच सुंदर बिर्याणी बनवलेली साहेबांनी.
हां.
हा, दोघांनी पण एकदम अप्रतिम जेवण दिलेलं आणि त्यांनी आम्हाला छोट्याशा भेट दिल्या, त्याबद्दल त्यांचं मी फार खूप खूप आभार मानतो.
<laughs> आणि दोघांनी पण येत राहायचं, असं नाही की काही कारण असलं आम्ही बोलवू तेव्हाच यायचं, असं काही नाहीये.
नक्की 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 येत राहणार.
हां, तर thank you so much दोघांना पण.
ओके, धन्यवाद.
अजून काय बोलायचं आता? आता काय बोलायचं?
बोल बोल बोल. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा,
फॉलो करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
काय वेदू?
बाय बाय करा सर्वांनी.
Bye.
Bye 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 bye.
Bye, good night.
Good night.